तुला कसं जमून जातं ना, गावाला बिवाला जमून जातं नाही का. इथं थोडंसं टायमाचं बंधन आहे, त्यामुळं फिरवत बिरवत जास्त बसत नाही. हा, कारण गाणी पण झाली पाहिजेत वेळेत. आणि म्हणून बघा गड झालेला आहे, आता गवळणीकडे वळूयात. हा बघा, सुरुवातीलाच सांगते की माझा थिएटर शो असू दे नाहीतर लाईव्ह असू दे, कसाही असू दे, पण माझा कार्यक्रम हा महिलांसाठी, तरुण जे मंडळी आहेत त्यांच्यासाठी आणि म्हातारी जी लोकं आहेत, जाणकार जी वयोवृद्ध आहेत, या सगळ्यांना एकत्रित धरून असतो. त्यामुळे आधीच आल्या आल्या सूचना मिळाली की जास्त म्हणजे त्यांनी कुठं बघितलं असेल काय अश्लील शब्द येता कामा नये किंवा काही, तर तसं नाही. कार्यक्रम बघा एवढा पब्लिक आलेला आहे, दादांच्या एका शब्दाखातर आज इथे एवढा रसिक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि मनोरंजन हे झालंच पाहिजे, तेही अश्लील शब्दांचा वापर न करता. अश्लील आम्ही बोलतच नाही, जे काय बोलतो ते पटवून देतो. हा, फक्त आपला मराठी भाषा अशी आहे की वळवावी तशी वळते, बरोबर आहे ना. आम्ही सांगायचं काम करतो, घ्यायचं काम तुमचं आहे, तुम्ही काय घ्यायचं हे तुमच्याकडे लागलं. हा बघा, गवळणीला सुरुवात करते. बुवा बुवा बाहेर या हो, हा आतमध्ये असाल तर. हा हा, नाही तर म्हणाल चाल समजली नाही, चाल ऐकायला आली नाही, ह्याव नाही त्याव नाही, हिथं काय त्यातला जमायचा नाही, त्यामुळं आधीच बाहेर या. हा बघा, माझ्या माय माऊल्या इथं बसलेल्या आहेत, वाईट काहीही बोलणार नाही, जे बोलणार ते पटवून देणार. हा, आणि मजेशीर विषय, मजेशीर बघा काय म्हणते बघा, की ह्या काळ्याच बिंगाज मी फोडणार आहे, या काळ्याच बिंगाज मी फोडणार आहे, आणि गर्वाची नांगी ह्याची मी मोडणार आहे, की चोरी करायला आला तर ह्याला मी ओढणार आहे, की चोरी करायला आला तर ह्याला मी ओढणार आहे, आणि गावला जर हाती तर याला धरून झोडणार आहे. बघा, माझ्या गवळणीचा सारांश सगळा सगळा जो शेर आता मी गायलाय त्याच्यातच आहे बघा. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, घडविण्यात काळ्याला आम्ही लपून पहारा केला, घडविण्यात काळ्याला आम्ही लपून पहारा केला, यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला.
बस बस एवढंच पाहिजे. हा, आपण जरा खुशीत गाजरं खाऊ नका, मला काय म्हणायचं ते पण जरा ऐका. हा, यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमधी नाही हो गेला. वरती शेर जो गायलेला आहे, चोरी करायला आला तर ह्याला मी ओढणार आहे आणि गावला जर हाती तर ह्याला धरून झोडणार आहे. गवळणींना हा कान्हा आणि याचे सवंगडी एवढा त्रास द्यायचेत ना, एवढा त्रास द्यायचे की ह्यांनी काय केलं, ह्या म्हणाले आपण लपून पहारा देऊया आणि हा आपल्या घरात कसा जातो ते बघूया. काय बघा काय म्हणते, खडविण्यात काळ्याला आम्ही लपून पहारा केला, यांनी प्रयत्न रातभर केला. कसला? चोरीचा हो, चोरी करायचा. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमधी नाही हो गेला. कोण नाही? यांनी प्रयत्न लई रात रातभर प्रयत्न करत होता पण याचा एकही सवंगडी आतमध्ये गेला नाही. यांनी प्रयत्न लय केला, यांनी, हा यांनी नाही म्हणत आहे, या सगळ्यांनी मिळून प्रयत्न भरपूर केला पण ह्याचा एक पण सवंगडी आतमध्ये गेला नाही चोरी करायला. विषय पटलाय सगळ्यांना? यांनी प्रयत्न रातभर, बुवा मांगळ बुवा सांगणं एवढंच आहे, डबल मिनिंग द्या, पण ते कुठपर्यंत द्यायचं हे आपल्याकडे आहे. हा, अगदीच वाईट काय बोलायचं नाहीये आपल्याला, जे बोलतोय ते पटून. विषय कॉमेडी आहे, बरोबर ना? यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा एकही सवंगडी आतमध्ये गेला नाही. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला. घडविण्यात काळ्याला आम्ही लपून पहारा केला, घडविण्यात काळ्याला आम्ही लपून पहारा केला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला पण याचा आतमध्ये नाही हो गेला. ह्या दुधासाठी करतो हा चोरी, देतो आम्हाला त्रास, फोडून माठ मालाचा या करतो बघा हा नाश. रोज त्याचा धंदा सांगू कितींदा काळ्याच्या मायला, रोज त्याचा धंदा सांगू कितींदा काळ्याच्या मायला. यांनी प्रयत्न रातभर केला, यांनी प्रयत्न रातभर केला, पण याचा आतमध्ये नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला, पण याचा आतमध्ये नाही हो गेला. मोडा या खोड्याची मिळून साऱ्या गुपचूप दडून बसलो. घालमेल पाहून साऱ्यांची मनामध्ये लय हसलो. झाली ना हिम्मत कळाली किंमत कामाचा नाही चेला. झाली ना हिम्मत कळाली किंमत कामाचा नाही ग चेला. यांनी प्रयत्न, यांनी प्रयत्न, यांनी प्रयत्न रातभर केला, यांनी प्रयत्न रातभर केला, पण याचा आतमध्ये नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला, पण याचा आतमध्ये नाही हो गेला. घडविण्यातल काळ्याला आम्ही लपून पहारा केला. घडविण्यातल काळ्याला आम्ही लपून पहारा केला. यांनी प्रयत्न रातभर केला, पण याचा आतमध्ये नाही हो गेला. यांनी प्रयत्न रातभर केला, पण याचा आतमध्ये नाही हो गेला.